अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. कैकाडी समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे ST प्रवर्ग मधील आरक्षण मिळण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. 2004मध्ये औरंगाबाद येथील मंत्रिमंडळाच्या बैठकीवर फार मोठ्या कैकाडी समाज संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. नंतर 2011मध्ये नागपूर हिवाळी अधिवेशन कैकाडी समाज संघटनेने त्यावेळेसचे तत्कालीन न्यायमूर्ती बापट आयोग यांच्या यासाठी नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये कैकाडी समाज संघटनेच्या वतीने हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला होता. तसेच राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये रास्ता रोको आणि मोर्चाद्वारे शासनास वेळोवेळी निवेदन दिले आहेत. आजही कैकाडी समाजाला न्यायापासून वंचित ठेवले आहे. हा समाज आर्थिक, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासला आहे. हा समाज आजही दाले विणणे, टोपले विणणे आदी व्यवसाय करून आपली उपजीविका भागवत आहे. या समाजाला शिक्षणापासून दूर राहावे लागले. समाजाची आर्थिक स्थिती अत्यंत दयनीय आहे. असे असताना या समाजाचा शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकास व्हावा म्हणून याच समाजातील अनेक संघटना, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाने या समाजाला आजही दुर्लक्षित केले आहे. महाराष्ट्रात या जातीचे दोन प्रवर्गामध्ये वर्गीकरण करण्यात आले. विदर्भात हा समाज अनुसूचित जातीमध्ये गणला जातो, तर मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात VJNT यामध्ये समाविष्ट आहे. परंतु दिनांक 28/8/2025 रोजी श्री जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आमरण उपोषण सुरू केले. गॅझेटियरनुसार OBC जात प्रमाणपत्राबाबत दिनांक उपोषणाचे तात्काळ दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा कुणबी यांना गॅझेटियरनुसार OBC जात प्रमाणपत्राबाबत दिनांक 2/9/2025ला एक शासन आदेश काढून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शासन आदेश काढण्यात आला आहे. त्याचप्रमाणे कैकाडी समाजाला आरक्षण मिळावे व त्यांचे जीवनमान उंचावावे या प्रतीचे निवेदन कैकाडी समाजाकडून देण्यात आले.
महाराष्ट्र कैकाडी समाज संघटनेचा आपल्या एकाच महाराष्ट्रामध्ये हा कैकाडी समाज वेगवेगळ्या जात प्रवर्गामध्ये वाटलेला गेलेला आहे आणि आमची पूर्वीपासून एक मागणी आहे का हा समाज STचा म्हणजे अनुसूचित जमातीचा जे काही क्रायटेरिया तो पूर्ण करतोय. आणि आत्ताच आपण बघितलेलं असेल की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे OBCमध्ये त्यांच्यासाठी GR काढले गेलेला आहे आणि त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये ह्या समाजासाठी पहिल्या पेजवर उल्लेख केलेला आहे की हा शेड्यूल टाईपमध्ये सरळ सरळ हा समाज शेड्यूल टाईपच्या क्रायटेरिया पूर्ण करतो, शेड्यूल टाईपमध्ये आहे. महाराष्ट्रामध्येच पूर्वी हैदराबाद गॅजेट हैदराबादमधून आपण स्वतः महाराष्ट्रामध्ये सामील झालो आणि ह्या समाजाला महाराष्ट्रात त्या काळच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा त्यावेळच्या राजकीय लोकांनी त्या अज्ञान, अडाणी आणि अर्थहीन समाजाला योग्य प्रकारे म्हणजे त्यावेळेस अनुसूचित जमातीमध्ये जो आरक्षण द्यायला पाहिजे होतं ते आरक्षण त्यांनी दिलं नाही आहे. आत्तापर्यंत गेले 100 वर्ष हा समाज तसाच तिथंच पडलेला आहे, आजही दारिद्र्यामध्ये आहे. आमच्या आत्ता भाषणामध्ये बोलताना काय म्हटलं की आज कोणालाही शिक्षणासाठी चांगल्या चांगलं शिक्षण घेता येत नाही, केवळ आर्थिक बाजू चांगली चांगली नसल्यामुळं. कुठल्या पदावर तुम्ही जर बघितलं असेल की चांगला कुठल्या एखाद्या कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये हा समाज कोण फार नगण्य एखादी जागा असेल किंवा नसेल, अशा कमी समाज असलेल्या आणि अनुसूचित समाज जातीमध्ये असलेल्या समाजाला NT VJNTमध्ये टाकले गेलेलं आहे. ते अतिशय चुकीचं आहे शासनाचं. आमची या महाराष्ट्र कैकाडी समाजाची एकच मागणी आहे शासनाकडं, तर त्यांनी हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे ह्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून त्याचे आरक्षण या समाजाला देण्यात यावे, जेणेकरून आमच्या ह्या गोरगरीब लोकांना, मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी त्यांची मदत होईल, त्यांना चांगल्या पदावर नोकऱ्या मिळतील आणि त्यांचं आर्थिक अर्थकारण चांगलं होईल, आर्थिक बाजू त्यांची चांगली होईल. त्यानिमित्तानं या म्हणून आम्ही शासनाकडे या तुमच्या माध्यमातून हीच मागणी करतो की त्यांनी आम्हाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे STमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात यावं.
तुमच्या बैठकीमध्ये आज दोन मतप्रवाह ऐकायला मिळालं. काही जण म्हणते SCमध्ये पाहिजे, काही STमध्ये. तर नेमकं कोणतं पाहिजे तुम्हाला, STमध्ये का?
ॲक्च्युली काय झालं, 2011मध्ये आम्ही नागपूरच्या अधिवेशनावर मोर्चा काढला होता. आम्ही 2003 पासून ह्या गोष्टीची मागणी करतो की STची. 2005मध्ये औरंगाबाद या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही मोर्चा काढला पूर्ण समाजाने. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांना लक्षात आलं की एकच समाज महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये SCमध्ये आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा समाज VJNTमध्ये आहे, भटके मुक्तामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्या निमित्ताने त्यांनी 2005मध्ये बापट आयोगाची स्थापना केली. त्या बापट आयोगाने अगदी स्पष्ट शब्दात उल्लेख केलेला आहे तर ह्या कैकाडी समाजाने पूर्ण हैदराबाद गॅजेटप्रमाणे पूर्ण STच्या शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया पूर्ण करतोय, म्हणून या समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये टाकायला पाहिजे. किंवा त्याच्या अगोदर एकच समाज एकाच राज्यामध्ये दोन प्रवर्गात असल्यामुळं त्यांना त्वरित तिथून वर्ग करून त्यांना क्षेत्रीय बंधन उठून त्यांना STच्या सवलती लागू करावा, म्हणून आमचं मत प्रभाव तो होता क्षेत्रीय बंधन उठवण्याच्या संदर्भामध्ये.
आत्ताच्या बैठकीमध्ये उपराकार लक्ष्मण माने साहेब यांच्याबद्दल काही आक्षेप घेण्यात आले. काय नेमकं ते समाजासाठी त्यांनी काही केलंय का नाही, असं काय?
लक्ष्मण माने साहेब समाजासाठी करतायत, त्यांनी 42 जातीसाठी ते काम करायला लागलेले आहेत. आता 42 जातीसाठी चांगले आहे, सगळ्या गोष्टी बरोबर, आम्ही पण त्यांच्या याला सहमत आहोत, परंतु 42 जाती सगळ्या तेही एकत्र होणार आहेत. म्हणून आम्ही आमच्या समाजाचा जर असा विचार केला तर प्रत्येक समाजाने जर हा लढा उभा केला, आम्ही जसं 2003 पासून लढतोय आणि ह्या समाजाला कुठपर्यंत तरी म्हणजे शासनाला भाग पाडले की महाराष्ट्र शासनाला तर यांनी क्षेत्र बंधन उठवण्यासाठी केंद्राकडे प्रस्ताव 4 वेळेस प्रस्ताव दुरुस्त करून पाठवलेला आहे, परंतु त्या प्रस्तावावर अजूनपर्यंत अद्यापपर्यंत काही कारवाई झालेली नाही आहे. म्हणून आम्हाला आणि आता लेटेस्ट जर तुमच्या माहितीसाठी की मराठा समाजाला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे OBCचं आरक्षण मिळालं हैदराबाद गॅजेटच्या अंतर्गत, आमची तीच मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये हा समाज STमध्ये असल्यामुळं आम्हालाही ते आरक्षण लागू करण्यात यावं.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
पुढील का लढाई कशी असणार?
आंदोलन करणार आम्ही. याच्यानंतर जर शासनाकडे पाठपुरावा करणार आहे, शासनाने जर आम्हाला STमध्ये जर STचे आरक्षण जर लागू नाही केले तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यभर आंदोलन करणार आहोत.
चालेल, आपलं नाव सर?
मी PR Gaikwad, Maharashtra संघटनेचे सचिव आहे. हे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र समाजाचे ज्ञानेश्वर जाधव.
सगळे एक एक परिचय करू द्या, नाव सगळं परिचय.
परिचय करून द्या, परिचय.
एक एक परिचय करू द्या, नाव सगळं.
मी पोपटराव गायकवाड, महाराष्ट्र गायकवाड समाज संघटनेचे सचिव आहे.
मी प्रदीप जाधव, युवा प्रदेशाध्यक्ष आहे, नांदेड.
मी प्राध्यापक विष्णू जाधव, समाजसेवा घटक आहे, वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष.
ओके, धन्यवाद.
ओके.